आबिटकर साहेबांची ज्यावेळेला इथं gadhinglaj शहरात त्यांनी उमेदवार देण्याची वेळ आली, त्यांचे तालुका अध्यक्ष संकपाळ साहेब आहेत, ते ज्या प्रभागात राहतात त्या प्रभागातले दोन उमेदवार जनता दलचे होते. शेवटच्या टप्प्यात त्यांना फक्त गळ्यात स्कार्फ घालून फक्त गळ्यात स्कार्फ घालून त्यांना शिवसेनेच्या चिन्हावर उभा केलं गेलं. म्हणजे शिवसेनेची जे खरोखर जेवढे कार्यकर्ते आहेत त्यांना कुठं बसवलंय तुम्ही बघा, कट्ट्यावर बसवलेलं आहे. माझं कुठल्याही पक्षात शत्रू नाही. मी रोज उठबोट सगळ्या पक्षाबरोबर बसत बसत असतोय. gadhinglaj शहरातली नगरपालिका ज्यावेळेला स्वातीताईंच्या होते होती, मी एक छोटासा कार्यकर्ता म्हणून ज्या ज्या ठिकाणी जायला लागत होतं त्यावेळेला ह्या सर्वांच्या माझ्याशी संपर्क आले. आदरणीय चंद्रकांतदादा पाटलांच्या केबिनमध्ये ज्यावेळेला मी जात होतो त्यावेळेला तिथं कोण आमदार नव्हता, पण मला चंद्रकांत दादांच्या केबिनमधला दुपारचा जो डबा येत होता मी त्या स्टाफ बरोबर बसून जेवलेला कार्यकर्ता आहे. महाडिक साहेबांना देखील माहित आहे की gadhinglajमध्ये भाजपचे जे आज उमेदवार दिलेले आहेत ते मूळ भाजपचे जे पहिल्यांदा राष्ट्रवादीबरोबर युती करत होते त्यांना डावळलं गेलं, त्यातले डावळल्यानंतर त्यातले दोन राष्ट्रवादीच्या गळाला लावलं गेलं. म्हणजे सगळ्या कार्यकर्त्यांना ह्याचा अभ्यास माहीत झालाय की कशा पद्धतीनं कार्यकर्त्यांच्यावरती अन्याय झालाय. आणि kolhapur जिल्ह्यात बसून इथं gadhinglajमध्ये राजकारण करणं एवढं सोपं नाही हे कोल्हापूरच्या जन नेत्यांना येत्या तीन तारखेला कळेल.
राजकारण.